केंद्र सरकारने आता आठव्या वेतन आयोगाला मंजुरी दिली आहे. त्यामुळे आता लवकरच नवीन वेतन आयोग ही स्थापन होईल. पुढे या आयोगानं शिफारसी स्वीकारून अंमलबजावणी एक जानेवारी दोन हजार सोळापासून लागू करण्याचा सरकारचा मानस आहे. म्हणजेच पुढील वर्षात आठवा वेतन आयोग सर्व केंद्र सरकारी कर्मचाऱ्यांना प्रत्यक्ष लागू होईल. त्यामुळे केंद्र सरकारी कर्मचारी आणि पेन्शनधारकांमध्ये आनंदाचे वातावरण आहे. पण या आठव्या वेतन आयोगात पूर्वीच्या सहाव्या आणि सातव्या वेतन आयोगाच्या तुलनेत बदल होणार आहेत. मित्रांनो, ही बातमी गुगलवरून सर्च करून घेण्यात आलेली आहे. आपण जर नवीन असाल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.